तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आज गौरी जेवण आहे, त्यासाठी मी हा लुक केलेला आहे. कसं वाटतं हे पण सांगा. आणि तर तुम्हाला मी आमच्यातली आरती वगैरे सगळं दाखवणार आहे. आणि आज आम्ही आउट मारणार आहे, म्हणजे रात्र जागवणार आहे, म्हणजे धिंगाणा, झोपणार वगैरे काही नाही आहे, हे पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि आम्ही आज मुलींनी ठरवलेलं आहे की, तर आम्ही मुलींनी ठरवलेलं आहे की आज साडीतच जे काही करायचे ते, म्हणजे आज आम्ही साडीतच गरबा, साडीतच सगळं काही करणार आहे. तर केवढं जमतं आता आम्हाला हे बघायला, तुम्हाला हा ब्लॉग कंटिन्यू बघायला लागेल. तर बघा, आपली आमची चिल्लर गँग आहे, मला जाऊनच देत नाही, आम्हाला पण ब्लॉगमध्ये घ्या, आम्हाला पण ब्लॉगमध्ये घ्या. मग फायनली मी यांना ब्लॉगमध्ये घेतलंय. तर चला आता आपण जाऊया, तर आपल्याला लेट होईल. हे बघा हे दोघं जण आणि हे दोघं जण. चला बाय बाय, भेटू आपण लवकर.
Bye bye.
बस बस बस, आपल्याकडे हे नाही आलं.
काहीतरी ठेवायची. दे दे दे.
शेवटच्या. ए वैभवी, वैभवी कुठं आहेस? या लवकर. घरी आले आणि वैभवीच गायब आहे. वैभवी बघू कुठे गेले आता. इकडे कोण आहे? हे बघा आलं येडा. घरी आलो तर इथं बघा.
घातली वर. होय गं.
मग हलकी
ही बाई, हे पण काय वाईट आहे होय.
हलकी आहे का ते आणते, रात्रभर घालायची आपल्याला.
हलकी आहे.
बघू काय खाल्लेस तू?
छान वाटत.
काय खाल्लेस मग? हे बघा अजून हिचं साडी फिक्स नाही आणि मी इथं साडी नेसून आले. हा व्हिडिओ काढला. काय बाबू?
होऊन आणि
जेवण
सगळं काय होऊन.
हे बघा, ब्लॉगरच झालेलं आहे काशी. मसाला दूध सांडलं साडीवर, तरी पण सुटत नाही नाद.
तर तुम्ही ही माझी रील बघितली नसेल तर लवकर जाऊन इन्स्टा आयडीवर चेक करा. माझा इन्स्टा आयडी विश्व 1311 आहे. तुम्हाला खूप छान छान रील्स बघायला भेटतील. तर हा ब्लॉग आता कंटिन्यू करायला विसरू नका.
तर इथून पुढे माझा आवाज रेकॉर्ड नाही झाला काय काय ठिकाणी, तर मी टाकत आहे. तिथं मी बोलत होते की रात्रीचे 3 वाजलेत आणि आम्ही अजूनसुद्धा साडीत होतो. आणि मी बोलली होती की आम्ही साडीतच सगळं काही करणार आहे. फायनली आम्ही सगळं काही साडीतच केले. तर आमच्या गप्पा चाललेल्या, खूप मज्जा केली आम्ही साडीत वगैरे. कम्फर्टेबल वाटत नव्हतं तरी आम्ही साडी घातली आणि खूप छान रील्स वगैरे आणि खूप छान मजा मस्ती केली. इथं आम्ही सगळे बहिणी वगैरे बसलो होतो, भाऊ होता इथे. तर आम्ही असा आमचा एन्जॉय चालला होता. पुढे पुढे पण तुम्हाला एन्जॉय बघायला भेटेल. तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. चला पुढे. मी थोडा वेळ साडी वगैरे सोडून आलो, फ्रेश होऊन आम्ही सगळे बसलो होतो, आमच्याच घरी बसलो होतो. तर इथे सगळे भाऊ वगैरे होते. इथं बघा कसं यांचं चाललं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही गेम्स वगैरे खेळायला स्टार्ट केली. हे पण तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेल. आता बघा 3:30 वाजलेत. दादा पण नुसता ये जा ये जा करत होता. नरेश पण आलेला, तो खूप वेळ बसला होता. तर पुढे बघा तुम्ही आमचे गेम्स. इथे एडिटिंग. तर आम्ही आता अंताक्षरी सुरू केली, तुम्ही बघा पुढे.
तीन अक्षर बस. पहिला अ.
तुला पण ओळखायचंय ना? आता तुला.
आ ई आ.
आमदानी अठ्ठानी खालचा रुपये.
माझा पण
पाच अक्षर, पाच अक्षर.
काढणार एवढंच आणू त्याला वाचायला का नाही गं?
कुठला?
पहिलं पहिलं कोणाच्या नावानं चालू होतं? हिच्या होतं का बघ, हिच्या होतं का, हिच्या होतं का?
हिंदी.
कोणाच्या नावानं नाहीये का? आम्ही
ऍक्शन कर ना कार्टून मधली, ह्यांना कळेल की पोरांना, आम्हाला नाही कळत.
आम्ही का कार्टून नेहमीच आहे.
हा.
काय माहिती बघ, छोटा भीम? क्रिश का ते?
नाव घ्या ना कार्टूनची. ते आहे ना कार्टून.
हिचं उत्तर बरोबर आहे.
आता पिक्चर देतोय.
तुझ्या आई.
स्वरा स्वरा बाजूला बाळा, व्हिडिओ काढते.
इकडे इकडे. मम्मीचं ओळख काय म्हणजे
ग.
अगड.
ए, कसं कळलं ग तुला?
एवढा जोक केला.
ढ नाहीये, ढ ढ नाहीये.
घाबरलेत सगळे, घाबरले.
त्याला त्या टायमिंगला मला चालेल.
आता वाजलेत 5:45 वाजलेत, 6. आणि ह्या मॅडम आलेल्या आहेत मुंबईवरनं. फायनली रात्र जागवली. फायनली आम्ही रात्र जागवलेले आहे. सकाळचे 6:30 वाजलेत आणि इकडे आमचा गरबा सुरू झालाय, बघू शकता. तर आता आम्ही एन्जॉय वगैरे करतो, बघू पुढे पुढे कसं होतंय. आणि हा व्लॉग मी इथं सेट करते, नाही तर थोड्या वेळात.
तर सगळेजण आता आपापल्या घरी गेलेत. आता फ्रेश वगैरे होतील आणि मग गणपती विसर्जनासाठी म्हणजे तयारी वगैरे ते सुरू होईल. ते तुम्हाला पुढच्या ब्लॉग बघायला मध्ये भेटेल. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये भेटू. खूप मज्जा मस्ती, खूप धमाल केली आम्ही. पूर्ण रात्र जगलो, पूर्ण रात्र. त्याच्यामुळे खूप मज्जा मस्ती आली. परत गरबा वगैरे पण केला, खूप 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 धमाल केली. तुम्हाला ब्लॉगमध्ये सगळं बघायलाच भेटलं असेल. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण थोड्या वेळामध्ये नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.